सोलापूर लाडक्या बहिणींना त्रुटी दुरुस्तीसाठी आज शेवटची मुदत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 21 ते 65 वयोगटातील 6,15,000 महिलांनी आतापर्यंत अर्ज केले आहेत. त्या अर्जांची पडताळणी अंतिम टप्प्यात असून आतापर्यंत 5,48,659 लाडक्या बहिणींचे अर्ज पात्र झाले आहेत. 59,389 अर्जांमध्ये त्रुटी असून पहिल्या टप्प्यातील अर्जाच्या पूर्ततेसाठी गुरुवारी शेवटची मुदत असून त्यानंतर अंतिम यादी शासनाला पाठवली जाणार आहे. रक्षाबंधनाचा मुहूर्त साधत राज्य सरकारकडून 17 ऑगस्ट रोजी प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 2 महिन्यांचे प्रत्येकी 3000 रुपये वितरित केले जाणार आहेत. अर्जांची पडताळणी व योजनेच्या संनियंत्रणासाठी अशासकीय सदस्यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समित्या नेमून तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक अर्जाची पडताळणी करण्यात येत आहे. अवघ्या 6-7 दिवसातच ही पडताळणी पूर्ण करण्यात आली असून त्यात 59,000हून अधिक अर्जांमध्ये त्रुटी, कागदपत्रे अपूर्ण, आधार कार्डची एकच बाजू अपलोड, माहिती अपूर्ण, हमीपत्रावर स्वाक्षरी नाही अशा त्रुटी आढळल्या आहेत. त्यांना त्रुटींची पूर्तता करायला उद्यापर्यंत गुरुवारीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. ज्यांनी स्वतःच्या मोबाईलवरून अर्ज केला आहे आणि त्यांच्या अर्जात त्रुटी आहेत अशांना मेसेज पाठवण्यात आले आहेत. तर ज्यांनी महा ई सेवा केंद्रावर किंवा अंगणवाडी सेविकांसह अन्य ठिकाणी अर्ज केले आहेत त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर त्रुटी पूर्ततेचे मेसेज पाठवण्यात आले आहेत. त्यांनी त्रुटींची पूर्तता केल्यास मेसेज पाठवण्यात आले आहेत.